नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 20 मार्चला पाटील बाबा उत्सवनिमित्त भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान मौजे वडके तलेवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे संपन्न होत आहे. या मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय 2,01,000 रुपये, तसेच द्वितीय पारितोषिक 1,71,000 रुपये आणि पुढील देखील पारितोषिक बघताय, खूप चांगलं असं पारितोषिक आहे या मैदानाला. त्याच्यामुळे या मैदानात नक्कीच रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला दिसतील. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती. तसेच या मैदानाचे झेंडापंच आहेत धनावडे बापू कोरेगाव. तर मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी टॉपचे पैरे आपल्याला दिसतीलच. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, आत्ताच झालेल्या जयंत केसरी मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरलेला कळंबीचा शंभू आणि त्याच्यासोबत असू शकतो बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा. मित्रांनो, शंभूने एक नंबर केला होता, परंतु राजाची सेमीमध्ये हार झाली होती. परंतु राजासुद्धा येणाऱ्या मैदानामध्ये टॉपचा कमबॅक करेल आणि राजाकडे मित्रांनो तेवढी क्षमतासुद्धा आहे. तसेच मित्रांनो, शंभू आणि राजा हा या मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. जबरदस्त असा स्पीड लागेल या गाडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा बघताय, कालच्याच मैदानात एक नंबरचा मानकरी ठरलेला संभाजीनगरचा चिमण्या आणि त्याच्यासोबत असू शकतो उर्मिलाताई गायकवाड यांचा पंचमिंद केसरी अर्जुन. अर्जुन आणि चिमण्या यासुद्धा गाडीला जबरदस्त असं स्पीड लागेल आणि दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत मित्रांनो. कालच्याच मैदानात चिक्यासोबत अर्जुन गटाला जबरदस्त असा स्पीड लागला होता आणि चिमण्याने तर मित्रांनो कालच्या मैदानात शंभूसोबत एक नंबर केला आहे. त्याच्यामुळे या जोडीचं समीकरणसुद्धा खूप चांगलं जुळून येईल. हा सुद्धा या मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित पायरा तुम्ही बघताय, चालू सीझनमध्ये प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेणारा मानगरकरांचा वादळ आणि त्याच्यासोबत असू शकतो विठ्ठलनानांची नवीन खरेदी तेजा. यासुद्धा जोडीला जबरदस्त असं स्पीड लागेल. वादळ मित्रांनो ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल घेतोय, एक नंबर करतोय आणि नानांच्या तेजाला सुद्धा जबरदस्त असा स्पीड आहे आणि नाना प्रत्येक मैदानात टॉपचंच नियोजन करतायत. आजच्या मैदानात देखील सोन्या 22-11 सोबत बनपुरी मैदानात गट क्रमांक 5मध्ये तेजा गटपास झाला आहे. तर मित्रांनो, हा सुद्धा या पाटील बाबा मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, शिरसवडीची रायफल आणि त्याच्यासोबत असू शकतो गजा 4x4. दोन्हीसुद्धा नंदी चालू हंगामामध्ये मैदानात गाजवत आहेत आणि आपण बघायला गेलो तर प्रत्येक मैदानामध्ये दोन्हीसुद्धा नंदी गुलाल घेत आहेत. त्याच्यामुळे ही सुद्धा जोडी जबरदस्त आहे आणि ही जर जोडी पळाली तर नक्कीच या जोडीलासुद्धा चांगला असा स्पीड लागेल. मित्रांनो, गजासुद्धा फुल फॉर्ममध्ये आहे. तसेच रायफल तर आत्ता मागच्या मैदानात पाखरासोबत 5 लाखाचा मानकरी ठरला होता. त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे.
पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आणि त्याच्यासोबत असू शकतो शेवाळे आबांचा पाकऱ्या. कालच्या मैदानात आपण जर बघायला गेलो, कासेगाव मैदानामध्ये सेमी क्रमांक 3 एकदम टॉपचा होता. घरणिकीचा राजा विरुद्ध बकासूर विरुद्ध पंचम हिंद केसरी सर्जा एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटली होती. या सेमीमध्ये सर्जाची हार झाली होती, परंतु बकासूरला चांगली अशी टक्कर दिली होती सर्जाने आणि एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटली होती. तर मित्रांनो, आबांचा पाखऱ्या आणि पंचम हिंद केसरी सर्जा ही एक A1 जोडी आपल्याला या मैदानात दिसू शकते. नक्कीच या जोडीचं समीकरण चांगलं जुळून येईल आणि ही जोडी फायनलचा गुलाल देखील देऊ शकते. अशी टॉपची जोडी आहे. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, संभाजीनगरचा घरचा साज सम्राट आणि राजा. मित्रांनो, आपण बघायला गेलो तर टॉपची जोडी आहे, परंतु ही जोडी वेगळ्या पायऱ्यात आपल्याला जास्त दिसत नाही. मोठ्या मोठ्या मैदानामध्ये हा घरचा साजच पळतो आणि गुलालात राहतो, एक नंबर देखील करतो. त्याच्यामुळे मित्रांनो, या येणाऱ्या मैदानामध्ये वडकीला हीच जोडी आपल्यासोबत पळताना दिसेल, सम्राट आणि राजा. मोठं मैदान आहे, त्याच्यामुळे सम्राट आणि राजा या मैदानात येण्याची खूप शक्यता आहे. हा सुद्धा एक संभावित आणि जवळजवळ फिक्सच पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, फौजी ग्रुप बुलढाणा यांची आणबान शान बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि त्याच्यासोबत असू शकतो विठ्ठल नानांचा नाग्या. नाणांच्या नावणीमधील मित्रांनो बदला, तेजा आणि नाग्या तिन्हीसुद्धा नंदी चांगले आणि टॉपमध्ये पळतात. मागच्या मैदानात जरी बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि तेजाची हार झाली असली तर नक्कीच मोठा कमबॅक आपल्याला दिसू शकतो बाब्याचासुद्धा. आणि बाब्या आणि नाग्या हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. ही जोडी आपला येणाऱ्या vadki maidanात नक्कीच दिसू शकते. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, आत्ताच झालेल्या कासेगाव जयंत केसरी मैदानात जी जोडी पळाली तीच जोडी पुन्हा एकदा पळू शकते. पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर आणि जगदीश बापू शिंदे यांचा बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार पिस्टन 2211 ही जोडी आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकते. गट क्रमांक 8मध्ये जयंत केसरीला या जोडीच्या गटाला हार झाली होती, परंतु या जोडीमध्ये क्षमता आहे मित्रांनो आणि नक्कीच ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला या vadki maidanात नक्कीच दिसू शकते. टॉपचा पायरा आहे हा सुद्धा. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, 2024 हंगाम गाजवलेला मोरदरीचा हरण्या 301 आता 2025मध्ये सुद्धा मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे आणि त्याच्यासोबत या पाटील बाबा मैदानात असू शकतो कलेडोनचा लक्ष्मणराव. यासुद्धा जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. लक्ष्मणरावला सुद्धा जबरदस्त असा स्पीड आहे आणि आपण जर बघायला गेलो तर मोरदरीच्या हरणाने तर मित्रांनो 2024 हंगाम गाजवला आहे. त्याच्यामुळे ही सुद्धा जोडी जर एकत्र आली तर नक्कीच फायनलचा गुलाल घेऊ शकते.
टॉपचे नंदी आहेत दोन्हीसुद्धा. हा सुद्धा या मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, महान भारत केसरी थारची मानकरी ठरली जोडी सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर बॉस आणि त्याच्यासोबत असू शकतो कालच्याच मैदानात कासेगाव मैदानात फायनलचा गुलाल घेतलेला महान भारत केसरी पुसेगाव हिंदकेसरी हारण्या. ही सुद्धा जोडी जबरदस्त पळते आणि येणाऱ्या पाटीलबाबा मैदानात हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. हरण्याने सुद्धा जबरदस्त असा कमबॅक केला आहे. पायाला थोडी दुखापत होती हरण्याच्या, परंतु आता हरण्या पूर्णपणे बरा झाला आहे. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय रुस्तम हिंद केसरी मैब्या आणि त्याच्यासोबत असू शकतो अखंड महाराष्ट्राचा लाडका बिंजोडचा बेताब बादशाह mathur. मित्रांनो, mathur या मैदानात येईल की नाही अजून अपडेट नाही, परंतु मित्रांनो लवकरच mathur आपल्या घाटावरती दिसेल आणि mathur घाटावरती आला तर मित्रांनो मैब्यासोबत लवकरच नियोजन आहे mathurचं. आणि जर या मैदानात जर mathur आला तर नक्कीच मैब्या आणि mathur ही सुद्धा जोडी आपल्याला दिसू शकते. mathur सध्या मित्रांनो बिंजोड गाजवतोय, लागोपाठ विजय घेतोय आणि प्रत्येक मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल घेतोय. असा बिंजोडचा बादशाह mathur मित्रांनो घाटावर आला तर घाटावरती सुद्धा आता मैदानात गाजवेल. mathurने चांगला असा टॉपचा कमबॅक केला आहे आणि मित्रांनो मैब्यासुद्धा त्याची चांगली साथ देईल. मैब्यासुद्धा टॉपचा नंदी आहे, आपल्या सर्वांना माहितीच आहे. त्याच्यामुळे मैब्या आणि mathur हे समीकरण खूप चांगलं जुळून येईल आणि पाटीलबाबा मैदानात जर mathur आला तर कदाचित संभावित पायरा त्याचा हा मैब्या असू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघता अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आपल्याला दिसू शकतो कारुंडे एक्सप्रेस चिक्क्यासोबत. मित्रांनो, या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं आहे. दोन वेळा जोडी पळाले, दोन्ही वेळा मित्रांनो या जोडीने एक नंबर केला आहे. आणि कालच्या मैदानात देखील मित्रांनो जयंत केसरी मैदानात बकासूर आणि जलवाने फायनलचा गुलाल घेतला. जबरदस्त अशी जोडी पळाली आणि मित्रांनो चिक्क्यासुद्धा अर्जुनसोबत गटाला जबरदस्त असा पळाला होता. आणि मित्रांनो येणाऱ्या पाटीलबाबा मैदानात कारुंडे एक्सप्रेस चिक्के आणि बकासूर हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे आहेत काही संभावित आणि टॉपचे पायरे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.